आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
सगळीच तयार तर मग हद्दवाढीचं थोडं अडलंय कुठं? आपचा शिंदे गटाला सवाल. ताकतुंबा थांबवून हद्दवाढ घोषित करा, आपचे नामदार एकनाथ शिंदेंना आवाहन. शहर हद्दवाढीचा प्रश्न गेली अनेक वर्ष प्रलंबित आहे. कोणत्याही शहरी पायाभूत सुविधा उपलब्ध न करता शहराच्या भोवती वाढत चाललेले नागरिकीकरण धोकादायक आहे. त्यामुळे कोल्हापूर शहराची टप्प्याटप्प्याने हद्दवाढ करावी अशी आम आदमी पार्टीची भूमिका आहे. उपमुख्यमंत्री तथा नगरविकास मंत्री नामदार एकनाथ शिंदे यांनी ठरवले तर एका दिवसात हद्दवाढीची अधिसूचना निघू शकते. उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार यांनी तर हद्दवाढ करा आणि मगच निधी मागण्यासाठी या असे वक्तव्य केले होते. मित्रा संस्थेच्या बैठकीत मुख्यमंत्री फडणवीस यांच्यापुढे याबाबत निर्णय घ्यावा अशी विनंती केली असता ते देखील हद्दवाढीबद्दल सकारात्मक आहेत असे आमदार राजेश क्षीरसागर यांचे म्हणणे आहे. सत्तेतील तिन्ही प्रमुख जर हद्दवाढ करायला हवी असे जर म्हणत असतील तर नेमकं घोडं अडलंय कुठं असा सवाल आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी केला. राज्यातील सत्तेचा वाटेकरी असणाऱ्या एका प्रमुख पक्षाचे ज्यांचे नेते स्वतः नगरविकास मंत्री आहेत अशा नेत्यांचीच निवडणुकीवर बहिष्काराची भाषा करणे हे हास्यास्पद आहे. त्यांनी थेट नामदार एकनाथ शिंदेंना भेटून निवडणुकीपूर्वी हद्दवाढ करण्याबाबत आग्रह करणे आणि न ऐकल्यास कोल्हापूरच्या हद्दवाढीसाठी नगरविकास मंत्र्यांच्या कार्यालयात ठाण मांडून बसण्याची भूमिका घेतली असती तर ती शहराच्या हिताची ठरली असती. शिवसेना शिंदे गट समन्वयक व स्थानिक आमदारांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याबाबत परस्पर विरोधी भूमिका घेतली. यातली नेमकी अधिकृत भूमिका कोणाची हे शहरातील मतदारांना त्यांनी सांगावे. सत्ता तुमची, नगरविकास मंत्री तुमचे, तर मग एका पानाच्या अधिसूचनेसाठी एवढा ताकतुंबा का? आता नामदार एकनाथ शिंदे यांनीच हा ताकतुंबा थांबवून हद्दवाढ करावी. प्रभाग रचना करण्याचे महापालिकेला आदेश आहेत. निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार हद्दवाढीसारखा निर्णय निवडणुकीच्या सहा महिनाआधी घ्यावा लागतो. हद्दवाढीच्या आड लपून फक्त कोल्हापूरची निवडणूक पुढे ढकलण्याचा डाव असल्याचा आरोप करत निवडणुका बाकीच्या महापालिकांच्या सोबतच घ्याव्यात अशी भूमिका आपने घेतली आहे. यावेळी शहराध्यक्ष उत्तम पाटील, सूरज सुर्वे, अभिजित कांबळे, मोईन मोकाशी, समीर लतीफ, विजय हेगडे, दुष्यंत माने, राकेश गायकवाड, संजय नलवडे, मयूर भोसले आदी उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.
गेले बेचाळीस वर्षापासून कोल्हापूर महानगरपालिकेची हद्दवाढ झालेली नाही आहे. सातत्यानं आंदोलनं, सातत्यानं सर्वच मंत्र्यांना निवेदनं देऊन सुद्धा कोल्हापूर शहराच्या हद्दवाढीचा कुठंतरी सकारात्मक विचार होतोय अशी चित्र जे तयार झालं होतं ते आता कुठं पूर्णत्वाला जाईल असं वाटत नाही. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार येत्या चार ते पाच महिन्यामध्ये निवडणुका घ्याव्या लागतील आणि या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूरची हद्दवाढ अतिशय महत्त्वाचा विषय आहे. परवाच सत्तेमध्ये असलेल्या एका नगरविकास मंत्र्यांच्या नेत्याने, कोल्हापुरातल्या नेत्याने सांगितलं की कोल्हापूर शहरची हद्दवाढ झाली नाही तर आम्ही निवडणुकांवर बहिष्कार घालू. अतिशय हास्यास्पद विधान आणि लोकशाहीला घातक असं विधान आहे. मला या नेत्यांना सांगायचं आहे आवर्जून, जर तुम्हाला कोल्हापूर शहरच्या हद्दवाढीची तळमळीनं प्रश्न सोडवायचा असेल तर तुम्ही निवडणुकीच्या बहिष्काराची भाषा करण्याच्या ऐवजी तुम्ही तुमच्या नेत्यांच्या दारात, नगरविकास मंत्र्यांच्या ऑफिसमध्ये, कार्यालयात ठाण मांडून बसा आणि जोपर्यंत ही हद्दवाढ होत नाही तोपर्यंत कोल्हापूरला परत येऊ नका, अशा पद्धतीचं आव्हान मला कोल्हापूरकरांच्या वतीनं करायचं आहे. माननीय या शहराचे आमदार राजेशजी क्षीरसागर सर यांनी खात्रीनं सांगितलं आम्ही हद्दवाढ करू, पण जर आपण निवडणुकीचे जर नियम बघितले तर निवडणुकीपूर्वी सहा महिन्यापूर्वीच ही हद्दवाढ होणं अपेक्षित होतं आणि आत्ता जर हद्दवाढ करायची म्हटलं आणि त्याच्यामध्ये प्रभाग रचनेचा आदेश निघाला तर हद्दवाढ होणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी नगरविकास मंत्र्यांनी म्हणजेच माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी कोल्हापूरकरांना आश्वासन दिलं होतं की आम्ही हद्दवाढ करू. नगर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये स्वतः क्षीरसागर साहेबांनी आश्वासन दिलं होतं मी आमदार झाल्या झाल्या हद्दवाढ करून दाखवणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला हद्दवाढ करता येत नसेल तर तुम्ही कोल्हापूरकरांच्या समोर राजीनामा ठेवावा असंही आवाहन मी त्यांच्यासमोर करत आहे. मला या निमित्तानं एकच गोष्ट सांगायची आहे की कोल्हापूर शहरातल्या सगळ्याच राजकीय पक्षाचे नेते हे एका बाजूला हद्दवाढीच्या बाजूला दिसतात, तर कोल्हापूर शहरच्या बाहेरचे राजकीय पक्षांचे नेते हे हद्दवाढीच्या विरोधात दिसतात. नेत्यांनी एक भूमिका घ्यावी आणि ती भूमिका आपल्या वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोचवून हद्दवाढीचा प्रश्न कायमचा सोडवावा. कारण संलग्नता हा जर आपण बघितलं तर कोल्हापूर शहरची लगतची जी गावं आहेत दहा बारा पंधरा ही गावं कोल्हापूर शहरामध्ये असल्यासारखीच आहेत, फक्त नावासाठी वेगळेपण आहे त्यांचं.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.